प्रभाग क्रमांक एकतीस येथे ज्ञानेश्वर नगर येथील दत्त मंदिर येथे राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या महाराष्ट्र राज्य निधीतून तसेच माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढिमसे यांच्या प्रयत्नातून वासननगर, ज्ञानेश्वर नगर आणि शरयू नगर भागात येथील दोन कोटी रुपये मंजुरीतून रस्ते डांबरीकरणाच्या कामाला शुभारंभ करण्यात आला. नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख तसेच शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या हस्ते तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून व कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करत पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच अजय बोरस्ते यांनी सुदाम ढिमसे यांच्या कामाचे कौतुक केले आणि अजून जास्तीत जास्त निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासित केले.
गेली तीन वर्ष नाशिक महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत, नगरसेवकांना तसे काही अधिकार नाही, परंतु एक दोन नव्हे दहा कोटी रुपयांचा निधी तुम्हाला या वॉर्डासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. आणि तुम्ही जे बोलला ते खरं आहे की तुमचा प्रभाग हा खूप मोठा आहे, तेव्हा अमोल भाऊ तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज तुमच्या प्रभागाला मिळणार आहे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. परंतु मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा, अनेक नगरसेवक आपण बघतो, परंतु तुमच्या अधिकारासाठी, ह्या प्रभागाच्या विकासासाठी भांडणारे हे नगरसेवक आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचं सुद्धा एक कर्तव्य आहे, तुमचे आशीर्वाद कायम यांच्या पाठीशी राहू द्या, आमच्या शिवसेनेच्या पाठीशी राहू द्या, महायुतीच्या पाठीशी राहू द्या, हीच तुम्हाला विनंती करतो. पुनश्च एकदा तुम्हाला राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढिमसे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
चांगला शुभ मुहूर्तही आपल्या या कामाला लाभला, त्याबद्दल मी सर्वांचे, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानेन. दादांना खूप कार्यक्रम आहे आज, म्हणून आपण हा कार्यक्रम छोट्या खाणी घेत आहोत. तरी मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की दादा, आमचा प्रभाग फार मोठा आहे, तरी तुमच्या प्रयत्नातून आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आमच्यासाठी ते मुख्यमंत्री आहे, आज उप-, उपमुख्यमंत्री असतील, परंतु ते मुख्यमंत्री असताना दिलेला हा निधी आहे आणि ह्या निधीतून आपण या प्रभागात पाच कोटीचे कामं पूर्ण केले आहेत. म्हणजे दहा कोटीची झाली, संगीताताईसाठी पाच आणि माझ्यासाठी पाच, अशी दहा कोटीची कामं आम्ही या प्रभागात केली आहे. आजचा हा शेवटचा टप्पा हा होतो आहे. आणि दादा, मी विनंती करेल की आमचा प्रभाग फार मोठा आहे, तुम्ही आमचे उपनेते आहात, जिल्हा प्रमुख आहात, आम्हाला इतक्या कमी निधीमध्ये होणार नाही, तरी आम्हाला जास्तीत जास्त निधीची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मी दादांना विनंती करेन.
या प्रसंगी प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांनी सुदाम ढिमसे यांचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
अण्णांकडे शेवटी पाच वर्षानंतर ज्यावेळेला आली ही गोष्ट, तेव्हा ते स्वतः आमच्या त्या साईटवरती आले, त्यांनी त्याचा सर्वे केला. ते जे ऑफिसर होते पाण्याच्या विभागातले त्यांना कन्व्हिन्स केलं की इकडे काय जरुरी आहे पाण्याच्या लाईनसाठी, आणि ती त्यांनी मला वाटतं एक आठवड्याभरामध्ये ती उभी केली. आणि मला वाटतं अगो अगोदर वाटलं होतं की हे स्वप्नवत आहे, पण ज्यावेळेला इकडे खोदकाम सुरू केलं पाण्याचं कामाचं, मला खरोखर जेवढे आता आहेत आपले सगळे समाजसेवक आहेत, परंतु ही समाजसेवा फार मार्गी लागणारी होती आणि हा पुढच्या भवितव्यासाठी पण उपयोगी पडणारी होती. मी माझ्या रामेश्वर मंदिराच्या परिसरातील लोकांतर्फे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
कार्यक्रमास अमोल जाधव, पुष्पाताई आव्हाड, भगवान दोंदे, शिवसेना विभाग प्रमुख चेतन चुंबळे, शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी करुणा धामणे, पूजा तेलंग, छाजेडताई, चव्हाण काका, सूर्यकांत आरोटे, देशमुख काका, चिंचोळे काका, दांडगे सर, बोराडे काका, सुरेश ठाकरे, समीर जोशी गुरुजी, लिंबा दुसाने, राजेंद्र गरुड, बिपिन सुतार, रामदास चुंबळे, वामन जाचक, शिवसैनिक शरद जाचक, सुनील नवले, योगेश वजरे, संदीप डेमसे, शिवसेना पदाधिकारी सतेश महाजन, दीपक धोंगडे, महेश श्रीवास्तव, मोहित पन्हाळे, पांडव डेमसे, किरण डेमसे, केशव जोरी, दीपक घुले, सोनू भवर, सागर चित्ते, ऋषी पवार, संकेत गायकवाड, पंकज घोटेकर, अमोल डेमसे, देवेंद्र काळे, नितीन मुंडे, योगेश चव्हाण, दिगंबर डेमसे, रतन डेमसे, खंडू चव्हाण, अक्षय डेमसे, शुभम डेमसे, वैभव डेमसे, सागर पाटील, संतोष घोगे आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।